भारतीय शेतकरी चुकीच्या पद्धतीने शेती करतो. चुकीच्या पद्धतीने शेती करतो म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचं ज्ञान नाही. मी सगळ्यांना ज्ञान आहे असं म्हणणार नाही, पण ते दुसऱ्यावर अवलंबून शेती करत असतात, दुसऱ्याच्या म्हणण्यानुसार शेती करत असतात, म्हणजे दुसऱ्याच्या कबड्या वापरतात, आपलं स्वतःचं काही डोकं वापरत नाहीत शेती करताना. अभ्यासू वृत्ती नाही. ह्या गोष्टीमुळं तो तोट्यात जातो. आणि उत्पादनात म्हणला तर तुम्ही फार मागं आहात आपण शेतकरी सगळे. काही शेतकरी एक 10-20% हसू शकतात, मी नाही असं म्हणणार नाही, ते अभ्यासू आहेत, उत्पादन करतात, त्यांना शेती परवडते, पण बऱ्याच जणांना शेती परवडत नाही. याची मी एक 4 प्रमुख कारणं सांगणार आहे. पहिलं कारण म्हणजे माती परीक्षणाचा अभाव. म्हणजे मातीबद्दलचं ज्ञान आहे ते ते शेतकऱ्याकडे नाहीच. माती म्हणजे काय, ती जिवंत आहे का मृत आहे, जिवंत असणे म्हणजे काय होणं, जिवंत असणे म्हणजे माती जिवंत असते म्हणजे काय असतं त्या मातीमध्ये आत, त्याचा सामू किती असावा, त्याचा कार्बन किती असावा, त्याचा EC किती असावा, क्षारता किती असावी, ह्याच्याबद्दलचं ज्ञान फार अपूर्ण आहे. आणि मातीमध्ये असंख्य बॅक्टेरिया असतात, त्याच्याबद्दल बी माहिती अपूर्ण आहे. मातीमध्ये सहकारी बुरशा म्हणजे मित्र बुरशा आहेत, अपायकारक बुरशा आहे, त्याच्याबद्दल बी अनभिज्ञ आहे मग शेतकरी. मग दुकानदार म्हणेल ते औषध वापरायचं, दुकानदार सांगेल तेच खत वापरायचं, दुकानदार सांगेल तर हेच मारा तेच मारा, किंवा दुसऱ्याचं बघून करायचं, किंवा दुसऱ्याचं ऐकून एखादा कुठला डोस पुस्तकात वाचायचा त्याप्रमाणे करायचं. अरे बाबांनो, तुमची माती कोणत्या रासायनिक संयुगापासून बनलेले आहे हे तुम्ही अगोदर जाणून घ्या ना. तुमची माती कोणत्या रासायनिक संयुगापासून बनलेली आहे हे पण त्या शेतकऱ्याला माहीत नसतं. मग तो आमाप खतं टाकायची, कशी कोणती कशी टाकायची, दुकानाला तशीच टाकायची, एखादा अधिकारी सांगेल बाबा हे टाक ते टाक ते टाक ते टाक. ह्याच्यापूर्वी 80 साली 80 PK प्लेनच खत होतं. 2000 सालापर्यंत NPKच, ते बी प्लेन, युरिया सुपरगुरी पोटॅश. त्याच्यानंतर काय बदल झाला बघा, त्याच्यानंतर सूक्ष्मद्रव्याचं हळूहळू प्रोडक्शन सुरू झालं. मग तुमच्या पिकाला झिंक कमी पडते, तुमच्या पिकाला बोरॉन कमी पडते, तुमच्या पिकाला मॅग्नेज कमी पडते, असे ती काय आहे ते सगळी सर्व सूक्ष्म zinc, calcium nitrate, boron, magnesium. पुन्हा नंतर काही असं संशोधन करण्यात आलं, ते संशोधन करते मोठे झाले, कंपनीवाले मोठे झाले. म्हणजे जे जी युरियाची कंपनी आहे तो मोठा झाला, ह्युमिक ॲसिडची कंपनी आहे तो मोठा झाला, सूक्ष्मद्रव्याच्या जे कंपन्या आहेत त्या मोठ्या झाल्या, त्यांनी संशोधन केलं, तुम्ही नाही संशोधन केलं. शेतकऱ्याला काय नाही, ते संशोधन करतात, बाबा हा ह्या पिकाला झिंक कमी पडते, पिकाला फेरस कमी पडते, पिकाला मॅग्नेशियम कमी पडते, पिकाला मंगल कमी पडते, जस्त पडते, सिलिकॉन कमी पडते. ह्याची प्रोडक्शन नंतर सुरू झाले. म्हणजे तुम्ही त्यांचं ऐकलं, तुम्ही स्वतःला पिकाला काय लागतं ते माहीत नाही तुम्हाला. ते त्यांच्या जेव्हा तुम्ही सांगणार ते आपण टाकणार आणि मग आपण पीक काढणार. दुसरी गोष्ट, कोणतंही पीक त्याचं शरीरशास्त्र समजलं पाहिजे आपल्याला. म्हणजे कोणते पीक आहे, भाजीपाला वर्ग पीक आहे, द्विदल धान्य आहे, इथं एकदल धान्य आहे, फळबागा आहेत, यांना कोणकोणते घटक लागतात, त्यांचे शरीरशास्त्र कसं करतं, सूर्यप्रकाश म्हणजे काय, पानांचं सूर्यप्रकाश पानावर पडल्यानंतर कसं अन्न तयार करतं पीक, ह्याच्याबद्दल बी शेतकरी अनभिज्ञ आहे. त्याच्याबरोबर रासायनिक खताबद्दल सुद्धा अनभिज्ञ आहे शेतकरी. म्हणजे NPKचं काय काम असतं बाबा, नायट्रोजन काय करतो, स्फुरद काय करतं, पोटॅश काय करतं, या सर्व गोष्टी दुसऱ्यांना सांगून किंवा दुसऱ्याचं ऐकून करणं हे शेतीत प्रयोग चुकीचं आहे माझ्या माहितीप्रमाणे, पण ते करत नाहीत लोक तशी. आता आपण इतकी अमाप रासायनिक खतं टाकतो, म्हणजे सेंद्रिय खताचं प्रमाण कमी करायचं. आणि आता अलीकडे बघितलं तर तुम्हाला ट्रॅक्टर भरून तुम्हाला रासायनिक खतांचेच शेतामध्ये जातात, बांधावर कालवायचं, इसकडायचं, झालं काम. अरे बाबा, ते सेंद्रिय खत का गरजेचं आहे, त्या बॅक्टेरिया कशा जिवंत राहतात, कोणकोणत्या प्रकारच्या बॅक्टेरिया येतात जमिनीमध्ये आत, जमीन जिवंत असणे म्हणजे काय असणे, हे बऱ्याच जणांना माहीत नाही. जे 16, 17, 20 प्रकारच्या बॅक्टेरिया जमिनीत काम करतात. मग त्या बॅक्टेरिया जर नसतील तर तुम्ही रसायन टाकलेलं, लागवडीला टाकलेलं उचलूनच देणार नाहीत. बुरशी आहेत अनेक प्रकारच्या, अपायकारक बुरशी आहेत. मग ते बुरशीनाशक म्हणजे बुरशीजन्य कुठले उपाय काय, चांगल्या बुरशा कुठल्या, वाईट बुरशा कुठल्या, हे पण माहिती पाहिजे. कुठली बुरशी केव्हा सोडली गेली पाहिजे ते बी माहीत पाहिजे. आता उलटं झालं आहे. आता सेंद्रिय कार्बनचं प्रमाण 0.75, 0.90, 0 पॉईंट असे इतक्या खाली आलेलं पाहिजे, ते 0.2 पाहिजे. सेंद्रिय कार्बन वाढवायचं म्हणजे काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल शेतकरी अनभिज्ञ आहे, म्हणजे अज्ञानी आहे. हे ह्याबद्दल ते जागृत होणं किंवा ते शेतकऱ्यांना समजून घेतलं पाहिजे, ह्याचा अभ्यास केला पाहिजे, तर आणि तरच आपल्याला शेती चांगल्या स्थितीमध्ये करता येईल, चांगलं उत्पन्न मिळू शकतं. हे रासायनिक खतं किती टाकायची त्याचं पर्सेंटेज ठरलेलं आहे बाबा, एवढी दिली पाहिजे. तर सेंद्रिय कार्बन किती टाकला पाहिजे, म्हणजे सेंद्रिय खतं हिरवळीची खतं असतील, कोंबड खतं असेल, पेंडी असतील, शेणखत असेल, लिंबोळी खत असेल, करंजपेंड असेल, ही खतं किती टाकली गेली पाहिजे, रासायनिक खतं किती टाकली पाहिजे, ह्याचं काय माप नाही. आता फक्त सेंद्रिय खतं अजिबात नाहीत शेतीत आणि रासायनिक खताचा भरमसाठ साठा वाढून गेलेला आहे. मग आता सगळी रासायनिक खतं मिक्स करताना काय काय होतं जमिनीमध्ये, ही सगळी रसायनं आहेत आपण मिक्स करतोय, ती रसायनं मिक्स केल्यानंतर त्यात म्हणजे त्याच्यावर अभिक्रिया काय होणार आहे जमिनीमध्ये आज जाऊन, कोणतं खत उचललं जाणार आहे, कोणतं खत सॅच्युरेशन मिळणार आहे, कोणतं तसंच पडून राहणार आहेत खतं, ती पडून का राहणार आहेत, ते बॅक्टेरिया काय काम करतात, ह्या संदर्भात पूर्ण पूर्ण म्हणजे शेतकरी अज्ञानी आहे. आणि यामुळं ह्याचं गणित जर समजून नाही घेतलं शेतकऱ्यांना तर आपल्याला शेती ही परवडणार नाही आणि शेती ही टाकलेला खर्चसुद्धा आपल्याला निघत नाही. अशा पद्धतीनं आपली शेती केली जाते. शेती जर आपल्याला चांगली करायची असली तर रसायनांचा अभ्यास करायला पाहिजे. रासायनिक ही खतं टाकतो त्या रसायनाचा अभ्यास केला गेला पाहिजे. दुसरी गोष्ट, हवामानाचा तुम्हाला अभ्यास पाहिजे, हवामानाचा अभ्यास पाहिजेच. म्हणजे शेतकरी हवामानाचा अभ्यास केलाच पाहिजे, रसायनशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, जमिनीतल्या जीवशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे आणि पिकाच्या शरीरशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. ही जर चार टेक्निक त्यानं सांभाळली तर शेती आपल्याला अतिशय चांगली पद्धतीनं करता येते. आणि दुसरी गोष्ट अशी की वाजवी खर्च होतो शेतीचा आणि शेती परवडत नाही. ती ही ह्या गोष्टींचा अभाव शेतकऱ्याला आहे. शेतकऱ्याने सतर्क राहिलं पाहिजे, सुज्ञ झालं पाहिजे, ज्ञान घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचं ज्ञान असणं आवश्यकच आहे. तर आणि तरच आत्ताच्या काळात तुम्हाला शेती परवडेल, अन्यथा शेती तुम्हाला ही तोट्यात जाणार आहे. म्हणजे घातलेलं तेवढंसुद्धा उत्पन्न तुम्हाला शेतीमधून मिळणार नाही.